आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील सर्व वीज ग्राहकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, नवीन टेक्नॉलॉजी अर्थात नव्या तंत्रज्ञानाचे व तसेच आर्थिक गरजेनुसार वीज वापराच्या नियोजनाचा अधिकार देणारे नवीन प्रीपेड वीज मीटर राज्यातील सर्व ग्राहकांकडे बसविण्याचे नियोजन महावितरणकडून करण्यात आले आहे. राज्यातील वीज ग्राहकांना गुणवत्तापूर्ण सेवा देण्यासाठी आणि वीज गळती व वीज चोरी कमी करण्यासाठी महावितरणकडून नवीन prepaid smart meter बसविण्यात येणार आहेत. वाढती थकबाकी, नादुरुस्त वीज मीटर रीडिंग वरून निर्माण होणारा गोंधळ अशा अनेक समस्यांचा सामना वीज ग्राहकांना करावा लागत आहे. आता लाईट म्हणजेच वीज सेवा सुद्धा प्रीपेड होणार आहे. त्यासाठी राज्यातील प्रत्येक ग्राहकांचे जुने मीटर बदलून नवीन रिचार्जेबल smart meter बसविण्यात येणार आहे. हे smart meter बसवल्यानंतर ग्राहकांना जितक्या पैशांचे रिचार्ज केले जाईल तेवढीच वीज वापरण्यास मिळेल आणि रिचार्ज संपल्यास मीटर आपोआप बंद होणार आहे, म्हणजेच लाईट आपोआप बंद होईल. महावितरणकडून ग्राहकांना डिजिटल सेवा उपलब्ध करून देण्यात येत आहे. वीज बिल भरण्यासाठी ऑनलाईन सुविधा उपलब्ध केली जात आहे. मोबाईल फोन प्रमाणे जेवढ्या रकमेचे रिचार्ज तेवढीच वीज वापर करता येईल असे स्मार्ट प्रीपेड वीज मीटर उपलब्ध करून देण्यात येत आहे. राज्यातील सर्व वीज ग्राहकांचे सध्याचे जुने मीटर बदलण्यात येणार असून त्या जागी पुढच्या महिन्यापासून म्हणजेच एप्रिल पासून टप्प्याटप्प्याने नवीन स्मार्ट prepaid meter बसवले जाणार आहेत. चांगली व दिलासादायक गोष्ट म्हणजे हे नवीन prepaid smart meter वीज ग्राहकांना फ्री म्हणजे मोफत देण्यात येणार आहेत. वीज ग्राहकांना आता या नवीन प्रीपेड स्मार्ट मीटरला आपल्या मोबाईल फोन प्रमाणे रिचार्ज करण्याची सुविधा घर बसल्या ऑनलाईनद्वारे उपलब्ध होणार आहे. रिचार्ज केलेल्या पैशातून दररोज किती वीज वापरली गेली व किती रक्कम शिल्लक आहे व तसेच रिचार्ज संपत असल्याची माहिती देखील ग्राहकांना मोबाईल फोनद्वारे वेळोवेळी मिळत राहील. त्यानुसार वीज वापर व त्याचे आर्थिक नियोजन करणे शक्य होईल. त्यामुळे विजेचा अनावश्यक वापर टाळून ग्राहकांना पैशांची बचत देखील करता येईल असे महावितरणचे म्हणणे आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.